रात्रीचे साधारण साडे अकरा वाजलेले आहेत. सातारा पोलीस आणि शाहूपुरी पोलिसांनी बुधवार पेठेतल्या एका मंडळावरती कारवाईचा बडगा उगारला आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा दत्त मंदिराच्या इथं आहे. म्युझिक सिस्टीम जप्त करण्यात आलेली आहे. आगमन मिरवणुकीचा सोहळा या मंडळाचा चालला होता आणि त्यातनं पहिली कारवाई आज ही मोठी कारवाई सातारा पोलीस आणि शाहूपुरी पोलिसांनी केल्याचं दिसत आहे. बुधवार पेठेतलं साताऱ्यातलं हे मंडळ आहे ज्यांनी हा असा इथं डॉल्बीचा बेस उभारला होता. आता मी तुम्हाला काही डॉल्बीचे स्पीकर्स दाखवायचा प्रयत्न करीन. न्यूटेक व्हिडिओ सिस्टीम प्रायव्हेट लिमिटेडचे सगळे बॉक्सेस बेस आहेत मोठ्या प्रमाणात आणि हा बेस इथं उभा केला होता. हे सगळं साहित्य सातारच्या पोलिसांनी जप्त केलेलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर हे साहित्य आपल्याला बघायला मिळत आहे, जे सातारा पोलीस आणि शाहू पोलिसां शाहूपुरी पोलिसांनी मिळून जप्त केल्याची माहिती पोलिसांनीच लोकवृत्ताला दिलेली आहे. या बाबतीत आपण एक खरं इथल्या कोण मंडळाचे कोण असतील त्याचा बोलायचा प्रयत्न केला. मंडळाचे कोणतरी कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत, पण कॅमेऱ्यासमोर कोण बोलत नाही आहेत नेमकं.
साताऱ्यातील बुधवार पेठेतील हे जे मंडळ आहे यांनी हा आगमन सोहळ्याचं नियोजन केलं होतं आणि पोलिसांनी, शाहूपुरी पोलीस आणि शहर पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. आता रात्री साधारण पावणे बाराच्या आसपास वेळ झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त आहे. सातारचे आर टी ओ पण इथं आलेले आहेत. आर टी ओ पण नेमकी काय कारवाई करणार? प- पोलिसांनी पंचनामा चालू केल्याची आपण बघू शकता. इथं ट्रॅक्टरचा चॅसी नंबर घेऊन ट्रॅक्टरची माहिती घेतली जात आहे. आपण या गोष्टीमध्ये एक बघितलं तर आजपर्यंत साताऱ्यामध्ये आगमन सोहळा नावाचा जो एक नवीन पायंडा पडलेला आहे, या पायंड्यामधची सुरुवात गेल्या वर्षापासून सुरुवात झालेली आहे आणि प्रत्येक मंडळाला असं वाटतं की आपल्या गणपतीचं आगमन हे मोठ्या थाटामाटात व्हावं आणि ती सुरुवात झाली आहे. गेल्या वेळेसही असेच काही संघर्ष झाला होता आणि संघर्षातून मंडळ आणि व्यापाऱ्यांमध्ये वाद झाला होता, तो कुठेतरी व्यापाऱ्यांनी मग माफी मागून तो विषय संपवला होता. मात्र आता याची सुरुवात आज इथं बघू शकतो आपण साताऱ्यामध्ये की हे मंडळ बुधवार पेठेतलं साताऱ्यातलं मंडळ आहे आणि पोलीस म्हणजे सातारा शहर आणि शाहूपुरी पोलीस या दोघांची ही संयुक्त कारवाई आपण बघू शकता. एका बाजूला काल पालकमंत्र्यांनी सांगितलं होतं की साताऱ्यामध्ये डॉल्बी सिस्टीम अलाउड आहे, पण मर्यादित वाजवा. मी काही मंडळाच्या कार्यकर्त्यांना ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्ही कुठल्याही आदेशाचा भंग केलेला नाही आहे. आम्ही नियमात जी डॉल्बी होती ती डॉल्बी बरोबर नऊ वाजून पंचावन्न मिनिटांनी बंद केलेली आहे. मात्र पोलिसांनी आमच्यावर ही अन्यायकारक कारवाई केलेली आहे असं पोलिसांचं म्हणजे पोलिसांच्या बाबतीत काही मंडळाच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. इथं काही मंडळी आहेत, मी प्रयत्न करीन कोण जर बोलत असेल या कारवाईच्या संदर्भात. कोण बोलणार आहे का ही कारवाईच्या बाबतीत तुमच्यापैकी कोण? पोलिसांनी ही जी कारवाई केली त्याबद्दल काय मत आहे?
बोला. मी काय बोलणार आहे?
मंडळ कोणाचं आहे? तुमचंच आहे ना?
नाही नाही, मंडळ
पण तुम्ही साताऱ्यातले मंडळाचे कार्यकर्ते आहात, तर आगमन सोहळा सुरुवात झाली आणि पहिलीच कारवाई संयुक्त कारवाई मोठी कलमं टाकलेली आहेत या मंडळावरती.
मंडळाचा अध्यक्ष.
तुम्ही काय सांगाल या बाबतीत?
कारवाई काय झाली माहिती आहे का तुम्हाला?
कारवाई काय झाली तेच आपल्याला काय माहिती नाही.
कारवाई कलम काय माहित नाहीच नाही अजून, काय पडलंय काय नाही.
अतिशय स्ट्रॉंग कलमं टाकलेली आहेत त्या मंडळावरती. माझी माहिती आहे ती तुम्हाला मी सांगतोय.
अजून पोलिसांचा का रोलच कळाला नाही की काय त्यांनी दाखल केलंय, काय मंडळावर केलंय, साऊंड सिस्टीमवाल्यावर केलंय का स्क्रीनवाल्यावर केलंय, अजून काय आम्हाला कल्पनाच नाही.
पण
आम्ही सातारा शहर समन्वयक समिती म्हणून आलो,
कारण का इथं आता आर टी ओचे अधिकारी पण इथं उपस्थित झालेले आहेत. आर टी ओची पण कारवाई झालेली आहे.
अजून कळाय
शहर पोलीस स्टेशन आहे, शाहूपुरी पोलीस स्टेशन आहे. आणि ही जी मोठ्या प्रमाणात भिंत भिंत उभी केली होती किंवा लाईटचा शो होता अशा पद्धतीने, आणि रस्त्याचे जे नियम असतात किंवा ज्या पद्धतीने स्ट्रक्चर उभं केलेलं आहे त्या स्ट्रक्चरच्या विरोधात पोलीस गुन्हा दाखल करतायत मंडळाच्या विरोधात.
अजून कळायलाच मार्ग नाही ना. आपल्याला सांगितलं त्यांनी काय कल्पना. मंडळाचे अध्यक्ष कुठे आहेत तुमचे?
नाही, पण कुणीतरी काहीतरी बोलणं गरजेचं आहे ना.
कोणीतरी काहीतरी काहीतरी नोटीस दिली असेल ना मंडळाच्या अध्यक्षांना पोलिसांना.
नाही नाही पण तुमच्यापैकी तुम्ही साताऱ्यातले सगळे वेगवेगळ्या मंडळाचे लोक आहात, एखाद्याने तरी बोलावं या कारवाईच्या बाबतीमध्ये. म्हणजे बोलत नसाल तर तुम्ही मान्य करता ही कार कारवाई योग्य आहे.
बोला. मग आपल्याला माहिती नाही कारवाई काय केली ते.
नाही, आपण जप्त केली तर पोलीस सगळे उपस्थित आहेत हे मी मी पण सांगतोय तुम्हाला.
सिस्टीमवाला कुठे आहे? सिस्टीमवाला कुठे?
बरं, थोडीशी प्रत्येकाच्या मनात पोलिसांबद्दलची भीती असते, तशी या काही जणांच्या मध्ये भीती आहे असं म्हणता येईल. बोलायचं कुणी, मत मांडायचं कुणी, पण पत्रकार मंड मत मांडत असतो, खरं ते मांडत असतो. आपण एक बाजू मांडायचा प्रयत्न केला की मंडळाच्या लो लोकांचा काय रोल असेल सगळ्या या प्रक्रियेमध्ये, पण कुणीच काय बोलायला तयार नाही आहे.
तर एकंदर आपण बघू शकता की साताऱ्यातली पहिली आणि सर्वात मोठी कारवाई या मंडळावरती झालेली दिसत आहे. ही खरंच मोठी कारवाई आहे, फार मोठी कारवाई म्हणता येईल आपल्याला. कारण का इतक्या मोठ्या प्रमाणात फौजफाटा इथं आलेला आहे. रात्रीच्या आता जवळजवळ बारा वाजलेले आहेत. उद्या सकाळपर्यंत आपल्याला नक्की निश निश्चित समजेल की नेमकी या सगळ्या प्रक्रियेवरती कोणती कोणती आणि कशा कशा पद्धतीने कलमं टाकलेली आहेत. आपण याचा ब उद्याच्या लोकवृत्तमध्ये आढावा घेऊया. तुर्तास मी इथं थांबतो. आपल्या प्रतिक्रिया ज्या काय असतील या कारवाईबद्दलच्या म्हणजे तर नक्की या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपण व्यक्त करा. ज्या काय असतील त्या नक्की व्यक्त करा. लोकवृत्त निर्भीडपणे सर्व गोष्टी मांडायचं काम करेल ही मी आपल्याला ग्वाही देतो. धन्यवाद.